इच्छा भगवंताची परिवाराकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मोफत नावनोंदणी करण्यात येत असून एकतीस ऑगस्टपर्यंत हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी एक जुलैपासून सुरू झाली असून प्रभाग क्रमांक बावीस इथं किसन जाधव यांच्या मार्गदर्शनानं महिलांसाठी दहा ठिकाणी मोफत नोंदणी उपक्रमात अल्पावधीतच दोन हजाराहून अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी पूर्ण केली. योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या सदस्यांनी याकरता परिश्रम घेतले. यावेळी मनोगत व्यक्त करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव म्हणाले की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी ही योजना महत्त्वाची पायरी ठरणार असून योजनेच्या अंतर्गत महिलांना दर महिन्याला मिळणाऱ्या पंधराशे रुपयांच्या निधीमुळे महिलांना कौशल्य विकासासाठी, मुलांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी मोठा हातभार लागणार आहे. दरम्यान अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ व्हावा या उद्देशानं ही मोफत नोंदणी आता एकतीस ऑगस्टपर्यंत राबवणार असल्याचं किसन जाधव म्हणाले.